गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबू, कौरव आणि पांडव असे दोन भाऊ होते. कौरव हे धृतराष्ट्राचे होते आणि पांडव हे पंडुराजाचे होते. तर त्या दोघांमध्ये कौरव पांडवाचा नेहमी द्वेष करायचे. पांडव कधीच कौरवाचा द्वेष केला नाही. पांडव कौरव मात्र पांडवाचा द्वेष करायचे आणि वास्तविक पांडवांचं अर्ध राज्य होतं, परंतु ते कौरव म्हणजे दुर्योधन तो त्याला द्यायला तयार नाही. आणि मग शेवटी काय झालं, त्या युद्धात म्हणजे क कौरव कौरवांनी पांडवाला लक्षगृहात जाळण्याचा प्रयत्न केला, लक्षगृहामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला. तिथून ते श्रीकृष्ण महाराजांच्या आशीर्वादानं सुटले. पुन्हा नंतर आणि त्या त्यांना पुन्हा हस्तिनापुरामध्ये आणण्यात आलं आणि त्यांना इंद्रप्रस्थ नावाचं राज्य देण्यात आलं. आणि इंद्रप्रस्थामध्ये पांडवांनी एवढी प्रगती केली आणि तिथं त्यांनी एक राजसूय नावाचा यज्ञ केला. आणि यज्ञ केल्यानंतर हा ह्या यज्ञाला कौरव देखील गेले होते, पण तिथं ते वैभव बघून कौरवाचे डोळे दिपले. आणि मग कौरवानं काय केलं, त्याला पुन्हा म्हणजे दूध खेळायला बोलवलं आणि दूध खेळायला बोलवलं आणि त्या त्याच्यामध्ये त्याला हरविलं आणि बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास असे अशी त्याला शिक्षा दिली. आणि मग पांडव हे वनवासात गेले. वनवासात गेल्यानंतर कौरव हे तरी त्यांच्या मागावरच होते कौरव. आणि मग शेवटी वनवास संपला द्यायचा, बारा वर्षे संपले, अज्ञातवास संपला आणि पुन्हा मग पांडव वापस आले आणि त्यांनी फक्त पाच गावाची मागणी केली. श्रीकृष्णाच्या श्रीकृष्णाला पा महाराजाला पाठवलं, श्रीकृष्ण महाराजाला पाठवून फक्त पाच गावाची मागणी केली, परंतु ती पण त्या द्यायला त्यांनी नकार दिला. आणि मग शेवटी युद्धाचा पर्याय झाला. मग युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्यानंतर श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला अर्जुनाची सारथी झाली श्रीकृष्ण महाराज. पण अर्जुन ऐन वेळेला त्यानं पाहिलं की माझ्या पुढं कोण उभं आहे, आचार्यान मातुलान भातृन पुत्रान पौत्रान सखीन सता ससुरान सुजयचेव शनियरो भैरपी तान समीक्ष सकवते सर्वान बंधून वस्तितात. आणि मग हा अर्जुन यानं पाहिलं की माझ्या पुढं कोण उभं आहे, सगळे माझे माझेच नातेवाईक आहेत आणि द्रोण आहे, भीष्म आहे. आणि द्रोणाला द्रोणाचार्याने मला धनुर्विद्याचं ज्ञान दिलं आणि भीष्माचार्य हे माझ्या गुरु पितामह आहेत, त्यांनी मला लहानपणी मांडीवर खेळवलं, मला वाढवलं, मोठं केलं. आणि मग यांना ती मी त्याच्यावर प्रतिवार इसुभी प्रतियशमी पूजारावरी सुधलं असं श्रीकृष्ण महाराजाला तो म्हणला की मी ह्या पूजा म्हणजे मला पूजनीय आहेत ते लोक आणि त्या पूजनीय लोकांवर मी बाणानं वार कसे करू, आणि असं त्याला अज्ञान झालं. आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं, अर्जुना हे धर्मयुद्ध आहे आणि पांडव हे म्हणजे द्रोणाचार्य आज तुझ्या पुढे उभे आहेत, भीष्माचार्य आज तुझ्या पुढे उभे आहेत, भीष्माचार्य हे तुझे शत्रू म्हणून उभे आहेत, तुझे शिकवणारे शिक्षक म्हणून उभे नाही. द्रोणाच्या भीष्माचार्य हे तुझ्या पुढे उभे आहेत, ते तुझं शत्रू म्हणून उभे आहेत, ते तुला मारण्यासाठी शस्त्र घेऊन तयार आहेत. म्हणजे क द्रोणाचार्य बी तयार आहेत आणि भीष्माचार्य बी तयार आहेत. तर ह्या लोकां तुला ते मारायला तयार आहेत, तर तू त्या त्यांची कशाला कदर करतोयस? आणि हे युद्ध धर्मयुद्ध आहे अर्जुना. तर आणि कौरव म्हणजे भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य हे अतिताई माणसाला साथ देत आहेत, म्हणजे अतिरेकी माणसाला साथ देत आहेत, प्रजाजनांना दुःख देणाऱ्या लोकांना राजाला ते साथ देत आहेत, त्या कौरव दुर्योधनाला साथ देत आहेत. आणि तशा लोकांना मारण्यात काहीच पाप नाही अर्जुना. आणि जर तू आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करीशी, जर तू हे युद्ध केलं नाहीस अर्जुना, तर स्व तर स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पापम वापसीशी, तो स्वधर्म मी जाईन, तुझा स्वधर्म काय? तू क्षत्रिय आहेस आणि तुझा धर्म युद्ध करायचा आहे, आणि तू जर युद्ध करत नसेल तर तू स्वधर्म जाईल तुझा, तुझी कीर्ती जाईल, तुला लोक भेला भेला पळाला पळाला असं म्हणते. आणि कीर्तीमचा होतानी कथई सिंती ते आणि संभावित तसेचा कीर्ती मरणात इच्छिते. आणि जे संभावित माणूस आहे ना त्याला ही अपकीर्ती जी आहे ती मरणापेक्षा जास्त आहे अर्जुना, आणि त्यामुळं तू हे युद्ध कर. हा, आणि मग म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना युद्ध आहे कृत निश्चय, हे युद्ध करण्याचा तू निश्चय कर, उठ आणि हे युद्ध कर. आणि अथ चेतो मिमं धर्म्यम संग्राम न करीशी तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पापम वापसीशी, असं तुझी तुझी अपकीर्ती होईल आणि तुझं हित बी याच्यात नाही. आणि मग श्रीकृष्ण असा अर्जुन तर तरी अर्जुन म्हणतो की देवा मी युद्ध करत नाही. हा, यो मुक्तार्जुन संख्ये रतो पस्त उपाविशेत विसृज्य शिशिरम चापम शोक सविघ्न मानस. आणि तो त्या रथाच्या पाठीमागं जाऊन शोक सविघ्न होऊन बसला आणि तो म्हणला की मी देवा युद्ध करणार नाही, मी माझ्या द्रोणाचार्य माझे गुरु आहेत, मी त्यांना मारित नाही, भीष्माचार्य माझे आजोबा आहेत, मी त्यांना मारत नाही, हे बाकीचे सगळे लोक माझे मामा आहेत, माझे चुलते आहेत, माझे सासरे आहेत, आचार्यान मातुरान भातून पुत्रान पौत्रान सखीन सता. आणि मग असं ह्या असं अर्जुन म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांनं त्याला जे ज्ञान दिलं त्या ज्ञानाला गीता ज्ञान म्हणतात. आणि गीता ज्ञान मायबापो सुरू कुठून होत आहे? हे धर्मापासून सुरू होत आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे आणि संपत नीतीवर. नीती आणि धर्माचं ज्ञान देणारं शास्त्र म्हणजे हे गीताशास्त्र आहे मायबापो. हा गीता हा आपला धर्मग्रंथ आहे आणि तो धर्मग्रंथ तुम्ही वाचत नाही, तुम्ही वाचत नाहीत, त्याचा अर्थ बघत नाहीत आणि म्हणून तुमच्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी, तुम्हाला हा धर्म हा ग्रंथ समजून सांगण्यासाठी मी दररोज आठ वाजता व्यक्त होत असतो. मग मायबापो त्यामुळं मी आज व्यक्त झालो आणि तुम्हाला मी सांगत आहो मायबापो. तर श्रीकृष्ण महाराजांनं ते गीता सांगितली. तर पहिल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं, अरे अर्जुना, तू ज्या भीष्माचार्याला मार मारत नाही म्हणतोस, तर भीष्माचार्याच्या शरीराचे दोन विभाग आहेत. एक मधातला जो आत्मा आहे आणि बाहेरचं शरीर आहे. ते शरीर हे नश्वर आहे, ते टिकणारं नाही. आणि मधातला आत्मा जो आहे तर त्याला तू मारू शकत नाहीस. आणि मग तर शरीर टिकणारं नाही, ते शरीर आज आहे उद्या जाणार आहे, तर मग त्या शरीराचा तू मोह का करतो आहेस? आणि मोह करू नको. आणि हे धर्मयुद्ध आहे, तर हे धर्मयुद्ध लढ आणि जिंक आणि हातवा प्राप्शिष्य स्वर्ग. जर मेलास तू तर तुला स्वर्ग भेटल आणि जिंकलास तर तुला पृथ्वीचं राज्य भेटल. हातवा प्राप्त स्वर्गम जितवा भोक्षशमयम तस्मात् कोणते युद्ध आहे पृथ्वीचे. त्यामुळं तू युद्ध कर. पण अर्जुन काही ऐकायला तयार नाही. मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं की अर्जुना, तू एकाग्र मन कर, तू स्थितप्रज्ञ हो, तू मन मन एकाग्र कर, तू स्थितप्रज्ञ हो. आणि मग अर्जुन म्हणला, रडत रडत म्हणला, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषित किंवा शीत ऊर्जेत किम. म्हणजे तो स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, कसा बोलतो, कसा चालतो आणि कसा वागतो हे मला सांगा. आणि श्रीकृष्ण महाराजांनं त्याला स्थितप्रज्ञाचे लक्षणं सांगितले मायबाबा. तर त्या स्थितप्रज्ञाच्या लक्षणामध्ये त्यांनी सतरा श्लोकामधून अर्जुनाला उत्तर दिले. पहिल्या श्लोकात ते काय म्हणते, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मने आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञाचे दोच्छते. जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वरामध्ये आत्मन्य वात्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो गडून राहतो त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. तर तसा तसा तू स्थितप्रज्ञ हो. आणि मायबाबा हाच सल्ला, हाच उपदेश आपल्याला श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला दिलेला आहे आणि तोच आपण उपदेश शिरोधारे मानायचा आहे. आणि त्या अर्जुनापुढं युद्ध उभं होतं आणि आपल्या पुढं हा संसार उभा आहे. तर संसार करायचा आहे आपल्याला, पण युद्धस्व युगत जोर श्रीकृष्ण म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले संताप रहित होऊन हा संसार करायचा आहे आपल्याला. आपल्याला सुख आणि दुःख समान मानून हा संसार करायचा आहे. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जय जयो ततो युद्धाय जस्व नयो पाप महापशेष. आणि माझ्या लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत, त्यापैकी एक मनुष्य योनी आहे. ती मनुष्य योनी तुम्हाला भेटलेली, मला भेटलेली. तर ही योनीमध्ये ही योनी आपल्याला परमेश्वरानं ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योन्याच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी ही योनी आपल्याला दिलेली आहे. म्हणून ह्या योनीमध्ये आल्यानंतर आपण सावध व्हायला पाहिजे, पण आपण सावधच होत नाही. ह्या संसाराचा जो गुतडा आहे त्या गुतड्यामध्ये अडकून बसलेलो आहोत आपण. त्या गुतड्यातून आपण बाहेर निघत नाहीत. मायबाबा त्या गुतड्यातून बाहेर निघा आणि सर्व कामनाचा त्याग करा. जे कामना तुमच्या, तुम्ही किती बी चांगल्या कामना करा, वाईट कामना करा, पण तुमच्या कामना तुमच्या जवळच राहतात. तुमच्या मनानुसार काही घडत नसतंय मायबाप हो. तर तुम्ही जे अनंत सृष्टीमध्ये ह्या अनंत कालापासून ह्या सृष्टीमध्ये फिरत आहात आणि तुम्ही संत आणि असंत कर्म जोडलेले आहेत आणि ते संत कर्माचे फळं तुम्हाला संत भेटतात आणि असंत कर्माचे फळं ते असंत भोगावं लागतात. त्याच्यात काहीच बदल होत नाही. तुम्ही जर फारच फारच परमेश्वराचे आवडते असतात तर परमेश्वर तुमचे क काहीतरी तुम्हाला ते सुख देतो. बाकी परमेश्वर देखील तुमच्या कर्माचे लेप ला बुजू टाकू बुजून टाकू शकत नाहीत आणि तुम्हाला ते कर्मातून त्या याच्यातून सोडू शकत नाही. परंतु तुम्हाला ते कर्म भोगावंच लागतात. अहो आपल्यालाच काय, दशरथ राजे आपल्या सगळ्या भारताचे राजे होते, सम्राट होते, पण त्याला देखील राम राम म्हणत मरावं लागलं. हे ध्यानात ठेवा. मग आपल्याला बी कर्म चुकत नसतात. त्या दशरथ राजाची सून सीतासारखी महान बाई होती, त्याचा मुलगा म्हणजे रामासारखा अवतारी माणूस होता, तरीही त्याच्या वाट्याला दुःख आलंच. तर दुःख येऊ द्या, सुख येऊ द्या, सुख दुःख येतच असते. तो सुख तो है छाव डलती, सुख तो है.
छाव ढलती दुःख तो आपणासाठी. दुःख तर आपल्या नेहमी सोबत देणार दुःख आहे, ते सुख येतच राहतंय आणि सुख पाहता जवळ पाडे दुःख परवता एवढे. तर सुख आपल्याला आपल्या जीवनामध्ये काहीतरी भेटतंय आणि दुःख मात्र नेहमीच आपल्याला आपला साथ सोडत नाही, आपल्या पाठीमागत लागत आहे ते. पण त्या सुखाचं सुख बी खरं नाही आणि दुःख बी खरं नाही. तुम्ही समजा मुंबईला नोकरीला आहे आणि इकडं तुमची आई वारली तर तुम्हाला आई कळालीच नाही वारलेली तर तुम्हाला दुःख होईल का? पण ज्यावेळेस तुम्हाला आई वा कळन की आई माझी वारली तर त्यावेळेस दुःख होईल. म्हणजे दुःख खरं आहे का खोटं आहे? सुख खरं आहे का खोटं आहे? सुख बी खरं नाही, दुःख बी खरं नाही. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय की हे देवा, हे भल्या माणसा, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो ततो युद्धाय जसो नैवम पाप वापसीसी. त्याच्या पुढं युद्ध सो युद्ध युद्धाचा प्रसंग उभा होता, आपल्या पुढं संसाराचा प्रसंग उभा आहे. तर हे हा जो संसारात राहून आपण सुख दुःख समान मानायचे आणि आपला संसार करायचा आणि विगत जोर म्हणजे संतापरहित होऊन हा संसार करायचा आहे आपल्याला. आणि संसार करत असताना आपल्याला परमेश्वराचं चिंतन करायचं. संसार नुसता संसार करायला इथं आलो नाही. आपल्याला चार गरजा आहेत, आहार, भय, निद्रा आणि मैथुन. आपल्या अशा चार गरजा आहेत. तर त्या त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योजनेला देखील त्या गरजा आहेत आणि इथं आपल्याला बी त्या गरजा आहेत त्या. पण आपल्यासाठी एक गरज महत्त्वाची ती म्हणजे परमेश्वराचं चिंतन करून परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी इथं आलो आहोत आपण आणि ते आपण ध्यानात ठेवायचं आहे. त्या लक्ष चौऱ्याऐंशी येवण्या ते तिकडं तर आपल्याला काही म्हणजे बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही. पण इथं आपल्याला बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे, वाचा आहे आणि त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे आणि आपण परमेश्वराचा आनंद मिळवण्यासाठी आपण सदोदित प्रयत्न करायचा आहे आणि संसार बी करायचा आहे आणि परमार्थ बी करायचा आहे. आणि काय करायचं माय बाबा, हा जो श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की प्रजहाती यदा कामान, म्हणजे प्रजहाती म्हणजे सोडून द्यायच्या, प्रजहाती यदा कामान, सर्व कामनाचा त्याग करायचा आणि परमेश्वराच्या चिंतनात घडून जायचं. आणि काही बी काम करत असताना आपण दळीता कांडिता तुझा आठवीन मी अनंत. अर्थ दळीत असताना, कांडत असताना, मी कोणतंही काम करत असताना, आपण शेतीचं काम करत असताना, तुम्ही शेत करत असताना, तुम्ही नोकरी करत असताना, तर नोकरी करत असताना देखील मिळाल्या वेळामध्ये परमेश्वराचं चिंतन करा माय बाबा, परमेश्वराचं चिंतन आणि सर सर्व कामनाचा त्याग करा. प्रजाती यदा कामात सर्वांना पार्थ मनोगतान आणि आत्मन्य वात्मना तुष्ट. परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडून जा.
तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. श्रीकृष्ण महाराजाचा हा जो संदेश आहे तुम्हाला दिलेला, आपल्याला दिलेला, तो शिरोधारे माना आणि परमेश्वराचं चिंतन करत हा देह म्हणजे सुखानं शेवट लावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा Deval official ग्रुप आहे, त्या ग्रुपला मायबाप सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय.